गंगापूर नगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि ह्या ठिकाणी खरं तर 5 माजी आमदारांची प्रतिष्ठापनाला लागलेली आहे आणि गंगापूरच्या वासियांचं मत नेमकी कोणाच्या पारड्यात पडतंय हे आपल्याला बघावं लागणार आहे. भेटत आहे आणि आपल्यासोबत काही नागरिक आहे, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. गंगापूरकरांच्या खरं तर समस्या काय, कोण विजय होणार, काय चाललं? बरं, काय हवं आहे गंगापूरकरांचे, काय हवं आहे?
हवं काय आता राष्ट्रवादी आणि बीजेपी फाईट आहे.
बर, राष्ट्रवादी बीजेपी कोण आहे, कोण आहे राष्ट्रवादी, कोण आहे?
हो. परत MIM, Rashtrawadi, BJP, Balasaheb Thackeray अध्यक्षासाठी सगळे चौरंगी लढत आहे अशी वाटतं आम्हाला.
हा, बर, हा हा, बर बर बर. काय काही समस्या काय गंगापूरकरांची, काय समस्या आहे?
समस्या खूप आहे.
बर, पाणी येत नाही.
समस्याला काय सांगू आता, पाणीचे सबसे पहिले पाणी, आम्हाला फ्रेश पाणी नाही प्यायला,
बर, हा हा,
वॉटर फिल्टर चांगलं क्वालिटीचं नाही येतं पाणी.
बर बर
सगळं गंगापूरमध्ये जे आहे तर सगळं जारचं पाणी पितं, पूर्ण गंगापूर जारचं पाणी येतं, नळाचं पाणी प्यायसारखं नाही आहे, वापरायला यूज करतो.
बर बर, हा, बर. पाण्याची समस्या मुख्य आहे.
हा, सगळं मुख्य समस्या पाण्याची आहे.
बर बर. कोण वाटतं योग्य उमेदवार कोण आहे आता निवडून देण्यासाठी, कोण उमेदवार वाटतं?
आता काय सांगू आता,
बर
पाहू आता.
बर, बघू.
हा.
चला या पुढे या. ते मुख्य समस्या देखील पाण्याची मुख्य समस्या ह्या भागातली आहे आणि बीजेपी राष्ट्रवादीत फाईट होईल असं सांगितलं जातं या ठिकाणी. खरं तर आपण आणखी काही इथं नागरिक देखील बसलेले आहे आपल्यासोबत. इथं हॉटेलमध्ये आहे काही चहा पिणारे हॉटेलमध्ये कट्ट्यावर, खरंच सगळ्या चर्चा कट्ट्यावर होत असतात आणि तिथे चहा पे चर्चा चालू असते. काय सांगाल, कोणाची हवा आहे सध्या?
नाही माहिती राव.
नाही कुठले?
इथले बाहेरचे.
बर बर बर. काय कुठले? बर बर बर. तुम्ही नाही का? कोणीच नाही सांगत, नाही कोणी बोलायला तयार नाही. नाही नाही, या कुठले? बर, गंगापूरचे. कोणाची हवा आहे?
अहो आता काय, आता नगराध्यक्षला का नगरसेवक
हा, नगराध्यक्ष पदाची
संजय बोला.
संजय भाऊ. बर बर. कोणत्या वार्डातले?
6 नंबर, हे 9, 8 नंबर, 8 नंबर.
6 नंबर प्रभाग मधले. बर बर. काय आणि गंगापूरची समस्या काय गंगापूरची?
समस्या तर काय, रोडाच झालेलं समजा, पण ते पाणी फिल्टरचं मेन आमचं उद्देश आहे.
पाण्याची समस्या, ओके, पाण्याची समस्या.
पाण्याची समस्या जास्त, बाकी रोडचे आणि ड्रेनेज लाईनचे ते झालेले समजा, मेन मतलब पाणी.
बर बर बर. रोड झालेले, फक्त मुख्य समस्या पाण्याची.
रोडचं नाही काय, पाणी फिल्टरचं आहे, बस, बाकी काय नाही.
बर. मग संजय भाऊ पाण्याची समस्या दूर करतील का?
त्यांनीच केले होतं ना ते, कोण केलं ते पहिले?
हा,
पाणी फिल्टरचं कोण केलं? त्यांनीच केलेलं आहे.
संजय भाऊने पाणी फिल्टर केलं.
हा, बाकी कोण केलेलं आहे?
आता आता काय अडचण होती आहे?
नाही तर आता त्यांना ते चालू करणार आहे, त्यांनी नवीन बांधले तर चालू करून देण्याला काय अडचण आहे त्यांना?
बर बर. हो.
बरोबर आहे.
पाण्याची समस्या आहे. कुठले?
गंगापूर.
बर बर कोणाची हवा आहे?
हवा कोणाची? MIMची हवा आहे.
बर, MIM. बर बर काय गंगापूरच्या समस्या काय सध्या?
समस्या पाणीचे, रस्त्याचे. मग त्याच्यानंतर नाल्याची व्यवस्था बरोबर नाही आहे. लय प्रॉब्लेम आहे गंगापूरची.
बर, पाण्याची समस्या.